HM GHATMATA NEWS.
गोविंद वृद्धाश्रम तुरची येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त धान्य व फळांचे वाटप. दिनांक 14/4/2025 रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हा यांच्या वतीने 134व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वृद्धाश्रम येथील वृद्ध लोकांना राशन व फळांचे वाटप करण्यात आले. वृद्धाश्रमातील लोकांना काही अडचणी आहेत का याची विचारपूस करण्यात आली. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा म्हेत्रे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या व काही अडचणी असल्यास नक्कीच आमच्याशी संपर्क करा असे सांगितले. यावेळी तालुका सदस्य क्षितिज देवकुळे यांनी देखील आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना कामे कशी करते याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. यावेळी HM Ghatmatha न्यूजचे पत्रकार शकील मुल्ला, अविनाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार.
नमस्कार.
आज महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली यांच्या वतीने तुरचीफाटा येथील वृद्धाश्रम या संस्थेस आज आम्ही भेट दिली असता येथील सर्व वृद्ध लोकांची चौकशी करण्यात आली, त्यांची विचारपूस करण्यात आली आणि त्यांना मानवाधिकार संघटनेच्या वतीनं गहू, तांदूळ आणि काही फळांचे भेट म्हणून देण्यात आलेले आहे. येथील सुविधा पाहता अत्यंत चांगल्या आढळून आल्या. इथं राहत असलेल्या सर्व लोकांनी समाधान असल्याचं व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्ह्याकडून गोविंद वृद्धाश्रम यांना 10 किलो राशन व तथा फळांचं वाटप आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज देण्यात आलेलं आहे व एक वेगळा उपक्रम घेण्याचे आमचे जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय देवकुळे यांच्या मार्गदर्शन संकल्पनेतून आज फळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. असेच वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेतर्फे वेगवेगळे अनोखे उपक्रम राबवले जातात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपल्या सांगली मानवाधिकार संघटनेच्या तर्फे आपण गोविंद वृद्धाश्रम तुरची या ठिकाणी वाटप, अन्नधान्य फळांचं वाटप या संघटनेमार्फत करण्यात आलेलं आहे. तर इथं आम्ही आज सगळ्या लोकांना विचारलं कसं आहे काय राहणीमान याचं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की घरच्यापेक्षा वातावरण त्यांचं इथं अगदी एकदम मनमिळावं वातावरण आहे. जवळपास इथं 7-8 लोक आहेत, त्यांना आपण सगळं सामान वगैरे दिलेलं आहे त्यांना आणि सांगितलं की पुढं काय तुम्हाला जर कमतरता भासली तर अप्पालाल साहेब आहेत त्यांचा नंबर घ्या, कोणाला काय अडचण असली तर त्यांना सांगा, म्हणजे आम्हाला काय लागलं तर आमच्याकडून थोडीफार होईल, जेवढी होईल तेवढी आम्ही मदत करू शकतो.
HM Ghatmatha news.